तर जरांगे पाटलांना मारण्याचा कट रचल्याची तक्रार करण्यात आली आहे. Jalna Police ठाण्यात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. जीवे मारण्याची धमकी आणि कट रचल्याची ही तक्रार आहे. पोलिसांनी दोघां-, दोघांनाही आता ताब्यात घेतलंय आणि पुढचा तपास सुरू आहे. आपण पाहू शकतोय, खरं तर मोठी बातमी आहे, दोन जण ताब्यातही घेण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांना मारण्याचा कट होता की काय असं या तक्रारीतून समोर येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश काशीद. योगेश, काय सांगाल, नेमकी तक्रार काय, घडलंय काय?
नक्कीच आपण बघू शकतो की आताची सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी जी देण्यात आलेली आहे आणि या संदर्भाची तक्रार देखील त्यांचे सहकारी असलेले Gangadhar Kakute यांनी Jalna Police अधीक्षकांना दिलेली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन व्यक्तींना जालना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात देखील घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील हे देखील Jalna Police अधीक्षकांना रात्री उशिरापर्यंत भेटण्याची शक्यता आहे किंवा ते भेटले भेटणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर जे सहकारी आहेत Gangadhar Kakute यांनी या संदर्भात सविस्तर तक्रार जी आहे ते Jalna Police अधीक्षकांकडे केलेली आहे. आणि बीडमधील एका बड्या नेत्याचा हात जरांगे पाटलांच्या एका सहकार्यासह अनेक आणि विशेष पाहायला गेलं तर व्यक्तीसोबत असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेषतः पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी जी आहे, कट जे आहे ते असल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चितच योगेश, त्यामुळे या पुढच्या तपासातून काय माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.